नमस्कार मित्रांनो, आपण कांद्याला पाणी सोडलंय. गुलाबी कांदा तर 1.5 महिन्याचा झालेला आहे, त्याला पाणी सोडलंय आपण आणि पाण्यात औषध पण सोडलंय. पाण्यात कांदा फुगण्यासाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी औषध सोडलेलं आहे आपण. 1.5 महिन्याचा कांदा झाला आहे. साईज पण लिंबावाणी झालेली आहे अशी, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दिसेल अशी साईज झालेली. मग ह्या औषधामुळे अजून साईज होईल. तुम्हाला औषधाचं कॅन्ड दाखवतो आणि कशा पद्धतीने सोडलंय ते दाखवतो. ड्रमला आपण एक होल मारलेलं आहे, त्याच्यात एक ठिबकचा कॉक बसवला आहे छोटा, आणि तो छोटा कॉक थोडा चालू करायचा, जेणेकरून आपल्याला 1-1.5 तास जाईल, भरणं किती वेळ जाईल त्या हिशोबाने आपण तो कॉक चालू करायचा. ते पाहू शकता तुम्ही. इथं आपलं कॅन्ड आहे, एक छोटं कॅन्ड आहे, एक मोठं कॅन्ड आहे. तर छोटं कॅन थोडं वेळ चालू ठेवायचं असेल तर छोट्या कॅन्डात आपण औषध भरतो, आणि जास्त वेळ चालवायचा असेल तर हा 200 लिटरचा बॅरेल आहे, त्याला पण सेम आपण होल मारून त्याला पाईप बसवलेला आहे, कॉक बसवलेला आहे त्याला. आणि हे छोटं 60 लिटरचं कॅन्ड आहे आणि त्यात आपण औषध सोडलं आहे. हे औषध सोडलं आपण त्याला. एकरी 2 लिटर सोडायचं असतं. हे 5 लिटरचं कॅन्ड आणलेलं आहे आपण, 2.5 एकरमध्ये सोडून द्यायचं आहे. त्याचा रिझल्ट येतो, कारण आपण दरवर्षी वापरतो ना, त्यामुळे माहिती आहे आपल्याला त्याचा रिझल्ट येतोच. ते सोडायला माझ्याकडनं थोडं लेट झालं, 1 महिन्याचा कांदा असतानाच सोडलं पाहिजे होतं, पण मध्ये जरा थोडंसं फवारण्या वगैरे घेतल्या, मागच्या पाण्याला खतबीत टाकलेलं होतं जरा, त्यामुळे म्हणलं आता पुढच्या वेळेस सोडू आपण ते औषध. गुलाबी कांदा आहे त्यामुळे तो लवकरच येतो काढायला. अजून 1 महिन्याच्या आतमध्ये तो 1 महिना 1.25 महिना लागेल त्याला. तोपर्यंत आता काय मार्केटची अवस्था आहे, अजून तर मार्केट नाही एवढं. पाहू त्यावेळेस काय होईल ते होईल, पण कांदा चांगला आणणं हे आपलं काम आहे ना. मार्केट आपल्या हातात नाही आहे, पण शेतकऱ्याच्या हातात फक्त कांदा क्वालिटी आणि साईज बनली पाहिजे, तेवढंच महत्त्वाचं आहे. बाकी काय शेतकऱ्याच्या हातात नसतं दुसरं. आपण जपायचं फक्त कांद्याला, बाजाराचं काय आपल्या हातात नाही आहे. ज्यावेळेस येईल त्यावेळेस ते आपल्याकडं उत्पादन भरपूर पाहिजे, मार्केट तर आपोआप येतच. ज्यावेळेस कांद्याचं मार्केटमध्ये शॉर्टेज होईल त्यावेळेस मागणी आपोआप वाढते, पण त्यावेळेस आपल्याकडं क्वालिटीचा कांदा पाहिजे. त्यामुळे क्वालिटी तयार करा शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारची. बाजार येईल त्यावेळेस नक्कीच पैसे होतील.
जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान. बाय.